पुरुषांच्या मनात दुसऱ्या बाईसाठी आणि बाईच्या कपाटात नवीन साडीसाठी नेहमी जागा असते.
अगं ताई, दुसऱ्याची भांडणं नको लावू.
आणि तू टेन्शन नको घेऊ माझ्या भावा, एक दिवस तुझंही लग्न होणार. आता तरी रील वरती कर की बायकोच घेऊन जातो म्हणते.
कधी होणार स्मशानात गेल्यावर?
काय चाललंय मग इंस्टाग्राम फॅमिली, काय सुरू आहे मग? आ सांगू का आजचं मोटिवेशन? सांगते, ऐका मग. सांगू ना, ऐका, सांगते. फक्त फक्त आयुष्य खूप लहान आहे, प्रेमाने गोड बोलत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नसतं हो. फक्त माणुसकी जपत राहा. आणि या लक्ष्मीला फॉलो, लाईक, व्हिडिओ शेअर करत राहा लक्ष्मीचे. हां, ठीक आहे मग. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? बाय. आणि हो, पण तुमच्या ह्या लक्ष्मीला सपोर्ट करायला विसरू नका. दररोजचं तुमच्यासाठी एक ना एक तरी मोटिवेशन सांगून जाईनच. हां, ठीक आहे मग.
डिप्रेशनच्या लास्ट स्टेजला आहे बस.
ह्या बघा, मी भात लावलाय, आता वाढणार आहे मग तांदूळ निघणार आहे ह्याच्यातून. ह्याच्यात भात लावलाय आणि जवस लावली भातात टाकून. मग आता जवसाचं आणि भाताचं रोप निघणार आहे. तुम्हाला पण देईन जवसाची चटणी आणि भात खा. ठीक आहे, ठीक आहे, बाय.
मला वाटतंय तुमच्या डोक्यात भात गेला आता.
मुलांनो, एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, ती म्हणजे की तुम्हाला तिच्यासोबत डेटवर जायचंय, तुम्हाला तिचा बॉयफ्रेंड बनायचंय, हमाल नाही. त्यामुळे जर का तिने सांगितलं की ऐक ना, माझ्यासाठी ना हे हे घेऊन ये ना, मग हे आण ते आण, आणि तुम्ही लगेच हो म्हणून सगळं गोळा करून गेलात तिच्याकडे, हे असं सगळं करायची काहीच गरज नाहीये. जोपर्यंत ती तुमची प्रॉपर गर्लफ्रेंड बनत नाही, बायको बनत नाही, तोपर्यंत हे सगळं करायचं नाही, हे चोचले पुरवायचे नाहीत. अशाने तुमची व्हॅल्यू कमी होते आणि हा तर काय सहज अवेलेबल होतो, जरा काही याच्याशी गोड बोलले की हा लगेच माझं ऐकतो, अशी तुमची व्हॅल्यू तयार होते. सो स्वतःची व्हॅल्यू जपून ठेवायची असेल तर अशा वेळी तिला चांगल्या पद्धतीने नकार देणं गरजेचं आहे. खूप खर्च तिच्यावर करायचा नाही, पैसे झाडाला उगवत नाहीत.
सगळं केला खर्च, ती काही वापस देणार नाही आणि जरी ती द्यायला लागली तुम्ही नाही नाही म्हणणार. हे असलं सगळं करायचं नाही. त्यापेक्षा नाही सांगायचं. तिला म्हणायचं कितीतरी ऑप्शन्स आहेत आजकाल, ब्लिंकिट असेल, स्विगी, झोमॅटो, आणखी कितीतरी ऑप्शन्स आहेत, ते कर, 10 मिनिटातच डिलिव्हरी होईल असं सांगायचं.
नाही नाही म्हणायचं नाही, सगळ्यांनी घ्यायचं, पैसे सोडू नका.